शहरात होणाऱ्या सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी जिल्हा प्रशासनाने युद्ध पातळीवर तयारी सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेस विभागीय आयुक्त श्री राधाकृष्ण गमे, पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, खेळ आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. विभागीय आयुक्त श्री राधाकृष्ण म्हणाले की नाशिक शहरातील विविध भागातील बाराशे पेक्षा अधिक एमची व्यवस्था केली आहे. निवासाच्या ठिकाणापासून कार्यक्रमाच्या स्थळांतर्गत ये जा करण्यासाठी वाहन व्यवस्था करण्यात आली आहे. खेळ आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे म्हणाले की देशातील विविध कानाकोपऱ्यातून सुमारे सात हजार पाचशे युवक सहभागी होणार आहे. युवा महोत्सवात राज्यभरातून तीन हजार पाचशे युवक, दोन हजार पाचशे स्वयंसेवक, चारशे आमंत्रित स्वयंसेवक आणि हजार युवक सहभागी होणार आहे. कलेच्या सादरीकरणासह पाचशे युवक आणि संशोधकांसाठी एक विशेष मंच दिला जाईल. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असल्याने पोलिसांचा कडक बंदोबस्त तयार करण्यात आलाय. युवा महोत्सवासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निलगिरी बाग मैदानातून हेलिपोर्ट तयार करण्यात आलाय. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहे. येथून ते तपोवन मैदानापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी पंतप्रधान मोदी युवकांशी संवाद साधणार आहे.
हा नाशिकमध्ये होतो आणि अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला बहुमान मिळालेला आहे आणि त्याचा त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. या महोत्सवामध्ये हा बारा जानेवारी माननीय विवेकानंदांच्या जन्मदिना उत्सव सुरू होईल आणि सोळा तारखेला त्याची सांगता होईल. बारा तारखेला या उत्सवाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पूर्ण भारतातील वेगवेगळ्या राज्यांमधून आणि केंद्रशासित प्रदेशांमधून साधारणपणे साडेसात हजार युवक युवती यामध्ये येतील आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. त्यात काही स्पर्धात्मक कार्यक्रम आहेत, काही स्पर्धात्मक कार्यक्रम आहेत. स्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये folk song, folk dance, photography competition, poster making, story writing वगैरे वगैरेचा समावेश आहे. तर अस्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये सुविचार, युवाकृती किंवा युथ कन्व्हेन्शन अशासारखा समावेश आहे. नाशिकमधील वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. उदाहरणार्थ कालिदास आपलं कलाकुर कलाग्राम कला मंदिर आहे, थोरात ऑडिटोरियम आहे, नंतर तुमची म्युझियम जे आहे तुमच्या नाशिकमधलं उद्योगी म्युझियम, त्या ठिकाणी काही कार्यक्रम होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हनुमान नगरमध्ये आम्ही महायुवा ग्राम त्या ठिकाणी उभं केलेला आहे. त्या ठिकाणी युवा सुविचार, युवा कृती, फूड फेस्टिवल हा हे कार्यक्रम होतील.
या ठिकाणी नाशिककरांच्या वतीनं नाशिककरांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या भर कॉलेजेसमधले साधारणपणे चारशे युवक युवती या कार्यक्रमामध्ये व्हॉलंटिअर म्हणून काम करतायत. या या सर्व येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांची सर्व व्यवस्था करणं, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन करणं हा खूप मोठा अनुभव त्यांना मिळेल. याचबरोबर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की नेहमी घडणाऱ्या नॅशनल युवा फेस्टिवलच्या कार्यक्रमा व्यतिरिक्त आपण महायुवा एक्सपो हा एक एक्सपो नाशिकमध्ये घडवून आणतो आणि त्याच्यामध्ये science and technology, art and culture, innovation and entrepreneurship, environment and sustainability आणि हेल्थ, वेलनेस आणि स्पोर्ट्स या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या प्रतिष्ठित संस्था, प्रतिष्ठित व्यक्ती, प्रतिष्ठित कंपन्या, स्टार्टअप हे सगळे स्टॉल्स आपण उभा करतो आहोत आणि त्या सर्व मंडळींना भेटण्याची संधी नाशिककर युवक युवतींना मिळणार आहे. तर मला वाटतं आणि त्याचबरोबर आपण मिलेटचा खूप मोठा उत्सव करतोय, कारण आपल्याला मिलेट ही थीम मिळाली होती. हे यावर्षी मिलेट वर्ष असल्या कारणानं आपण मिलेटचे पण काही चांगलं काम करणाऱ्या संस्था आणि व्यक्ती महाराष्ट्र एक्सपोमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपण जो फूड स्टॉल करतोय त्याच्यामध्ये सुद्धा मिलेटच्या खा मिलेटनी तयार होणारे जे काही खाद्यपदार्थ आहे त्याचा आनंद आपल्याला लुटता येईल. दररोज संध्याकाळी सहा वाजता पंधरा बारा तारखेला तपोवन येथे आणि इतर वेळेला तेरा, चौदा, पंधरा हे महा महायुवाग्राम हनुमाननगर येथे दररोज दोन तास दोन ते अडीच तासाचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये अनेक प्रसिद्ध कलाकार याच्यामध्ये येतील आणि नाशिकचे काही स्थानिक कलाकार पण असतील आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या राज्यातील युवक व युवती सुद्धा आपली कला त्या ठिकाणी प्रसिद्ध प्र, ते प्रदर्शित करतील. तर मला सर्वांना विनंती करायची आणि आवाहन करायचे, आपण हे उत्सव जो आहे याचा आनंद घेऊया. सर्व युवक युवतींनी आणि इतर सर्व नाशिककरांनी जरूर या कार्यक्रमामध्ये यावं आणि सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.